ही काळी आई,
धनधान्य देई,
ही काळी आई,
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सोनारी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव येथे विश्वास अनावणे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि आपला प्रथमतः परिचय सांगा.
विश्वास अनवणे, राहणार सोनारी, तालुका परांडा.
सर, आपण किती एकरवर लागवड केली?
हे आपली 1 एकरवर लागवड आहे, 10 बाय 5 वर.
10 बाय 5.
हो.
आणि आपण सर तुम्हाला रेकमेंड केलं होतं की 10 बाय 5 हे अंतर योग्य नाही, म्हणजे आपल्याला आता जाणवायला लागले 9 बाय 4च अंतर तसं योग्य आहे, कारण दोन झाडांमधलं सुद्धा अंतर आता सध्या आपल्याला जास्त जाणवत आहे आणि दोन लाईनीमधलं सुद्धा अंतर आणि जो सूर्यप्रकाश आहे तो असा ह्या लाईनवर पडल्यामुळं सनबर्निंगचा थोडासा प्रॉब्लेम जाणवतो, त्यामुळं आपण ही लागवड शक्यतो रिकमेंड करत नाही.
हो.
आपल्याकडं आज सणाच्या निमित्तानं कामं कमी असतात म्हणून सर आवर्जून द्राक्ष बागायतदार आहेत हे वैराग साईडचे. सर, आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी प्रफुल्ल जगदळे, वैराग इर्ले इथून आलेलो आहे भेटायसाठी खास सरांना.
सर, आमचे या मार्गदर्शनाखाली प्लॉट आहेत, तर कसं नियोजन वाटलं आमचं आणि तुम्हाला आपण 4-5 ठिकाणी बागा दाखवल्या, तर बागा बघून काय वाटलं किंवा द्राक्ष शेती की पेरू शेती असं काय आपण शेतकरी मित्रांना संदेश द्याल?
सरांच्या बरोबर आम्ही जवळजवळ 4 ते 5 प्लॉटला व्हिजिट केली. प्लॉट एकदम उत्कृष्ट आहेत आणि जसे ते माहिती देत होते सुरुवातीला आम्हाला ते खोटे म्हणजे खरं आहे का नाही हे बघण्यासाठी आलो होतो आम्ही, पण प्रत्यक्षात बघितलं तर ते जे बोलतात आणि सांगतात त्याच्यापेक्षा उत्कृष्ट प्लॉट आहेत आणि जे पण माहिती असते यूट्यूबला ते एकदम सत्य आहे, त्यात असं खोटं शंका घेण्यासारखं काहीही नाही. आणि ते जे उत्पन्नाचे आकडे सांगतात त्याच्यापेक्षा 100% उत्पन्न जास्तच निघणार. आणि आम्ही सुद्धा आता द्राक्ष बागायतदार आहे, पण भविष्यात आम्ही पेरू लागवडीचा विचार करतोय, तर आम्ही अजून आम्हाला पूर्ण खात्री झाली की बाबा हे चांगले पीक आहे.
सर, म्हणजे मी तुमच्या बागामध्ये बऱ्याचशा ठिकाणी पेरूच्या लागवडी रोपं दिलेले आहेत, तिथं आपल्या मार्गदर्शनाखाली प्लॉट आहेत, तिथंही विजिट करा म्हटलं होतं. 2 दिवसापूर्वी आपला कॉल केला तर तिथल्या शेतकरी मित्रांचं काय म्हणणं आलं?
ते पण म्हणले की उत्कृष्ट बाग आहेत. सरांकडे जी रोप आहेत त्यांची क्वालिटी पण छान आहे आणि त्यांचा गायडन्स पण चांगला सपोर्ट असतो सगळ्यांना, त्यामुळे काही अडचण येत नाही.
आता इथं आमचे दुसरे शेतकरी मित्र, त्यांचं म्हणजे शिक्षकी पेशातनं ते शेतीमध्ये आलेले आहेत. तर सर, आपला एक पेरू विषयातला अनुभव आपल्या शेतकरी मित्रांना सांगा. प्रथम सर आपला परिचय सांगा आणि आपला एक अनुभव, पेरू पिकातला अनुभव सांगा सर.
माझं नाव अर्जुन शेषनाथ अनभुले, राहणार परांडा. माझी पिंपरखेडला बाग आहे. मी 5 वर्षापासून माझी बाग आहे आणि मी बापूपासूनच रोपं घेतली होती. त्यांना मला सगळं मार्गदर्शन केलं, सगळी माहिती सांगितली आणि मी 5 वर्षापासून माझं उत्पन्न बी चांगलं घेतोय. मी माझ्या प्रत्येक वर्षी माझा 20 टन माल निघतो माझा कसा बी.
सर, आपल्या झाडांची संख्या किती आहे?
माझी संख्या फक्त 1100 झाडाची संख्या आहे.
तर अंदाजे प्रत्येक वर्षी किती आपल्याला उत्पन्न मिळतंय?
अंदाजे मला 7 ते 8 लाख रुपये उत्पन्न सहज मिळतंय मला. हां, सहजासहजी मिळते.
सहजासहजी मिळतंय. सर, याच्या अगोदर आपल्याला काय शेती क्षेत्रातला अनुभव होता का?
नव्हता काय मला शेतीत.
सर, आपणाला शेती क्षेत्रातला काय अनुभव पहिला होता का?
नाही नाही, शेतीमधलं मला शेवसा माहीत नव्हतं, कधी मी शेती केलेली नव्हती. शिक्षकी पेशा होता, पण त्या सोडल्यानंतर मग मी शेतामध्ये उतरलो. लॉकडाऊन पडलं आणि शेतामध्ये उतरलो मी.
लॉकडाऊन पिरियडमध्ये सरांनी शाळा बंद झाल्यावर त्यांना CSB वर होते.
हां,
शाळा बंद झाल्यावर ते म्हणजे काय करावं या संभ्रमात होते. असंच एका मित्रांनी त्यांना माझ्याकडं पेरू लावतो का म्हणून आणलं. मग सरांना सर्व मार्गदर्शन मी अगोदरच सर्व माहिती दिली की आपण एवढी रोपं लावली तरी एवढं उत्पन्न होईल. मग तशा पद्धतीनं सर मी जसं सांगितलं तुम्हाला 5 वर्षापूर्वी, तसं तर 5 वर्षापूर्वी पेरू लावलं की आम्हाला म्हणजे आमच्या शेजारचे द्राक्ष बागायतदार किंवा आमच्या आजूबाजूचे तरकारीमधले भाजीपाल्यातले शेतकरी हसायचे सर. तर एक तुम्हाला सुद्धा सर त्या गोष्टीचा म्हणजे अनुभव आहे, तर आपल्या शेतकरी मित्रांना तो अनुभव पुन्हा शेअर करा.
आता मी माझ्या गावात पेरू लावला, त्यावेळेस आमच्या गावात पेरूची बाग नव्हती. मग ज्यावेळेस मी पेरू लावायचं ठरवलं, ज्यावेळेस मी म्हणलं शेजार पाजारला बाबा मी पेरू लावणार आहे, त्यावेळेस ती लोक हसली माझ्यावर की बाबा पेरू काय खरं नाही, तुम्ही सीताफळ लावा, द्राक्ष करा, पण तुम्ही पेरू काय करा नका. पण मी ऐकलं नाही त्यांचं, मी बापूचं ऐकलं आणि मी पेरू लावला. आणि मी पेरू लावल्यानंतर मी खरंच समाधानी आहे, कारण मला तेवढं उत्पन्न भेटलं चांगलं. कारण शेती सुरुवात केली मी, पण माझी शेती कधी लॉसमध्ये गेली नाही. मला त्यातनं उत्पन्न काही ना काही भेटलंच.
सर आपल्या शेतकरी मित्रांना एकदा सांगा की एक 15 ते 20 हजाराची नोकरी बरी का शेती बरी, पेरू शेती?
आता सध्याला तर मी राजा माणूस आहे बघा, कारण मी कोणाच्या बंधनात नाही, काही नाही. मला वाटतं तेव्हा मी शेतात जातो, वाटतं तेव्हा येतो. मी कोणाला विचारत नाही की मला आता उद्या सुट्टी पाहिजे बाबा, माझं उद्या कोण वारलंय, कोण काय झालं, काय मला कोणाची बोलायची गरज नाही, काही विचारायची गरज नाही. मी माझ्या मनाचा मालक आहे. माझं शेतातलं काम पूर्ण करून मी कुठे जाऊ शकतो, कुठे येऊ शकतो आणि मी समाधानी आहे.
बरोबर.
मला कसं 40-50 हजार मला महिना पडतोय त्यातनं.
हम्म.
बरं, एक सर सर्वसामान्य म्हणजे एक आता सध्या आपल्या <clears throat> समाजामध्ये असा एक क्रायटेरिया की शेतकरी म्हणजे शेती पेशा नाही पाहिजे, थोडीशी नोकरी असली पुण्या मुंबईत असलं तरी चालतंय. तर त्याविषयी आपल्या शेतकरी मित्रांना सांगा की म्हणजे शेतीतून म्हणजे 1 एकर क्षेत्रामध्ये किती उत्पन्न हायेस्ट होऊ शकतं? आता तुम्ही आसपास आपल्या परिसरात बघितलंय किंवा स्वतःही काय अनुभव घेतलेत? आणि हे आपले शेतकरी मित्र जरा नवीन आहेत, त्यांना म्हणजे पहिलंच वर्ष आहे, आणखी यांना पेरूचं काही पैसे घेतलेले नाहीत, फक्त खर्चच केला यांनी.
आता माझ्या घरात हा.
तर ह्यांचं सुद्धा आणखी आपण एक व्हिडिओ बनवून ह्यांची बाग चालू झाल्यावर एकदा व्हिडिओ बनवू.
हा.
शेवटी यांचं म्हणजे पीक बाग हे पेरूचं पीक निघाल्यानंतर किती पैसे हातात आले काय आपण अगोदर आकडे दिलते, मग ह्यांच्याच तोंडून आपण सर्व शेतकरी मित्रांना ज्यांच्या काय डोक्यात एक असतं की नाही नाही हे कन्सल्टंट आहेत काहीतरी खोटं सांगतात, तर सर ह्यांच्या आपण तोंडूनच शेतकरी मित्रांना सांगू की किती उत्पादन झालं, त्यांचा नंबर आपण शेअर करू शेतकरी मित्रांना. तसं पाहिलं तर द्राक्ष शेती मी 2009 पर्यंत द्राक्ष शेतीमध्ये होतो. त्याच्यानंतर 4-5 वर्ष आपण भाजीपाल्याची पिकं घेतली, 4-5 वर्ष पपईचं पीक घेतलं आणि काही वर्षानंतर शिमला मिरची, फक्त शिमला मिरचीची शेती केली. त्यातून चांगल्या पद्धतीनं पैसे मिळाले. पण शिमला मिरचीलाही लॉकडाऊन नंतर दिवस जरा बदलले आणि आपण या पेरू शेतीकडे वळलो. तर ह्या पेरू पिकातून मलाही अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजे मी सुद्धा कर्जबाजारी होतो. खरं सांगायचं म्हटलं तर ह्या भाजीपाल्याच्या पिकामध्ये कर्जबाजारी झालं, पण या पेरू शेतीनं आपलं म्हणजे आर्थिक स्थैर्य झालं. आणि हीच जे उद्दिष्ट आपण घेऊन शेतकरी मित्रांना जे समजा सर्वसामान्य शेतकरी त्यांचं जे चाललेलं असतं रहाटगाडगं चाललेलं असतं, म्हणजे डेली रुटीन असतं ते दरवर्षी येणारं उत्पन्न आणि उत्पादन खर्च ह्याच्यामधला ताळमेळ शेतकरी मित्रांना बसत नसतो. आता द्राक्ष शेतीमधला सरांचा अनुभव आहे. सर, आपल्याकडे किती एकर द्राक्ष आणि त्यातनं किती पैसे मिळतात?
नाही, 3 एकर द्राक्ष शेती आहे माझ्याकडे, पण खर्च एवढा वाढलेला आहे की शिल्लक जास्त काही रक्कम राहत नाही सध्या.
तर द्राक्ष शेतीतली हीच संकल्पना मला 2009 मध्ये कळाली होती. आमचा उत्पादन खर्च आणि उत्पन्न जे निघत होतं त्याचा काय ताळमेळ बसत नव्हता. एकरी लाख, 1.5 लाख, 2 लाख रुपये फक्त हातामध्ये यायचे. त्यामुळं आम्ही ठाम निर्णय घेतला की आता इथून पुढं भविष्यामध्ये द्राक्ष शेती कधीच करायची नाही, आपल्या शेतामध्ये द्राक्ष तर लावायचं नाही. म्हणजे द्राक्षातून काही शेतकऱ्यांना फायदाही होत असेल, पण पेरू शेतीमध्ये सर असं एकदम आर्थिक स्थैर्य तर येतच, पण असं शेती करतोय असं सुद्धा शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर जाणवत नाही. तर ह्या सरांकडे जर पाहिलं तर असं कोण म्हणणार नाही की हे म्हणजे शिक्षकीच पेशा आहे असं वाटणार, शेती करतात असं दिसत नाही.
सर, एक आपला अनुभव सांगा की आपण ह्या शेतकरी मित्रांना झाड कसं डेव्हलप केलं, त्याच्यानंतर आपण खतं औषधं कशा पद्धतीने वापरली, फवारण्या किती केल्या, सर्व खर्च जरा अंदाजे थोडा थोडा सांगितला तरी चालेल.
पहिल्यांदा रोप लावले. एक 90 दिवसापर्यंत 3 वेळेस शेंडा मारला प्रत्येकी 30 दिवसाला.
हां.
बाणावर प्रत्येक वेळेस स्टंपाची बरोबर त्याची ग्रोथ केली.
हां हां.
त्याच्यानंतर 19 19 रोप.
आता सुरुवातीला आपलं जे रोप होतं ते सर एवढ्या हाईटचं रोप असतं, साधारण 6 ते 7 इंचाचं आपण रोप लावतो. हे असं जमीन लेवलला रोप लावल्यानंतर त्याचा हलका असा थोडासा शेंडा मारून घेतो. पहिला शेंडा मारल्यानंतर हे अशा पद्धतीनं इथं पहिला शेंडा मारलेला आहे, तर ह्याला अशा ब्रँचेस फुटतात, 6-7 ब्रँचेस, 5-6 तरी ब्रँचेस फुटतात. जमिनीच्या प्रत खत ह्यानुसार ते ब्रँचिंग होतं. त्याच्यानंतर आपण साधारणपणे 6 पानावर किंवा 0.75 फुटावर दुसरा शेंडा मारलेला आहे, तर इथं ब्रँचिंग झालंय सर 4 ते 5, ह्या मेन ब्रँचला 4-5 ब्रँचेस फुटले. तर मग अशा प्रकारे आणखी 6 इंचावर नंतर दुसरा शेंडा मारून, म्हणजे तिसऱ्या शेंडा मारल्यानंतर आपल्या झाडाला साधारणपणे सर आपणच सांगा आता, म्हणजे ह्याला ब्रँचेसची संख्या किती आहे?
ब्रँचेस
तरी पण सर 100च्या आसपास ब्रँचेस आहेत.
100च्या आसपास ब्रँचेस आहेत हो.
मग 100 ब्रँच झाल्या तर एका झाडाला आपण फक्त 50च फळं ठेवायचे, लहान झाड आहे.
हम्म.
आपण बघू शकता हा <clears throat> माल आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा. हे थिनिंग करून कमीत कमी एका झाडाची आपण सर्वसाधारणपणे एका झाडाची 70, 80, 100 फळं तोडून बाजूला टाकलेली थिनिंग करून.
बरोबर.
तर सर ही तैवान पिंकच व्हरायटी, पण त्याच्यामध्ये थोडेसे वेगळेपणा असलेले मदर प्लांट आहेत हे. तर ह्याला सेटिंग लागताना खूप छान लागते सर. एका म्हणजे तिसऱ्या पानामध्ये 2 फळं आणि त्याच्यानंतर चौथ्या पानामध्ये 2 फळं, तर अशी 4 फळं लागतात. तर त्यातले आपण फक्त एक एकच फळ ठेवलेलं आहे, ती पण सावलीकडल्या बाजूचं आपण ठेवताना आता हे आपली दक्षिण उत्तर बाग आहे, तर पूर्वेकडलीच फळं ठेवतोय, जेणेकरून आपण ऊन चट्टा होणार नाही, अशा पद्धतीचं नियोजन आपण करतोय. सर आपल्या बागेमध्ये अंदाजे फोमची संख्या किती आहे आता लावलेली?
20,000 आता लावलेत, अजून 20,000 बसतील.
साधारण 40,000 फोम आहेत. आपली झाडांची संख्या किती आहे?
900.
तर 900 झाडामध्ये साधारणपणे एक 36,000 फोम आहेत यांचे. 36,000 फोमचं सरासरी 400 ग्रॅम ह्यांचं उत्पादन होणार आहे. म्हणजे जवळपास आपल्याला एक 15 टनाच्या आसपास तरी उत्पन्न येणार आहे.
14-15.
14 ते 15 टन, 14-15 टनाचे सर 40 रुपये दर जरी मिळाला तरी पहिल्या वर्षी अंदाजे आपल्याला 6 लाखाचं उत्पन्न निश्चित येत आहे.
60, 6 लाख रुपये.
म्हणजे 6 लाखाचं माझ्या मताने हातात पैसे येतील ह्यांना, कारण झाडावर फळांची संख्या आपण तुम्हीच मोजली 60 ते 70 आहे.
हम्म. हम्म. होय.
पहिले लावलेले 20 एक फोम आहेत, आपण आता ह्यातली हेल्दी 40 फळं पकडणार आहोत. तर एक तुम्ही आम्हाला विजिट केल्याबद्दल सर आपलं आभारी आहोत. वेळात वेळ काढून तुम्ही अर्जंट आजच येऊ का म्हणून आलात आणि असे शेतकरी मित्र आम्हाला म्हणजे थोडंसं त्वरितच भेटतात, म्हणजे असे शेतकरी मित्रांची संख्या कमी आहे.
हम्म.
म्हणजे बाग करायची म्हणलं तर 4-4 5-5 वर्ष एका एका आमच्या मित्रांचे गेलेले आहेत,
शेतकऱ्याला जातात विचार करायला.
हम्म.
विचार करत बसतात. तर म्हणजे असा विचार करण्यासारखी ही पेरूची शेती नाही.
बरोबर.
सर आपण वेळात वेळ काढून आलात, आम्हाला भेट दिली, त्याच्याबद्दल आपला अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.